विद्यार्थ्यांनो, गोंदिया पोलीस भरती परीक्षेमध्ये 2024 मध्ये आलेला प्रश्न आहे. वाचताना थोड्या वेगळ्या पद्धतीचे गणित आले, थोड्या टफ पद्धतीचे गणित आहेत, पण टफ नाहीत अजिबात. बघा, आता हे गणित खूप मोठं दिलंय. 783 गुणिले 783 गुणिले 783, एकाच संख्येचा 3 वेळेस गुणाकार, हे लक्षात आलं पाहिजे. अधिक 217 गुणिले 217 गुणिले 217, तीन संख्यांचा गुणाकार. छेदामध्ये 783 गुणिले 783 वजा 783 गुणिले 217 अधिक 217 गुणिले 217. ह्याच्यामध्ये काही सिक्वेन्स दिलेली आहे. काय सिक्वेन्स दिली? 783चा घन, 783चा घन अधिक 217चा घन, तीन वेळेस गुणाकार, 217चा घन भागिले 783 गुणिले 783 म्हणजे 783चा वर्ग वजा 783 गुणिले 217, 783 गुणिले 217 जसाच्या तसा अधिक 217चा वर्ग, 217चा वर्ग. आता इथं बघा, हे नित्य समीकरणामधले असे समीकरणाचे सूत्र आपल्याला पाठ पाहिजेतच. एचा वर्ग अधिक बीचा वर्ग किंवा एचा वर्ग अधिक बी, ए अधिक बी कंसाचा वर्ग, ए वजा बी कंसाचा वर्ग, ए अधिक वर्ग, ए वर्ग अधिक बी वर्ग, हे सूत्र पाठ पाहिजेतच आपल्याला. इथं एचा कोण्या सूत्रामध्ये बसतंय हे बघा, एचा घन पहा अधिक बीचा घन या सूत्रामध्ये बसतंय. याचा विस्तार तुम्हाला पाठ असलाच पाहिजे. याचा काय येईल विस्तार मग? एचा ए अधिक बी पहिल्या कंसामध्ये, नित्य समीकरणामध्ये जाऊन पहा तुम्ही विस्तार, एचा वर्ग वजा ए बी अधिक बीचा वर्ग. याचा विस्तार ए अधिक एचा घन अधिक बीचा घन, त्याचा विस्तार ए अधिक बी दुसऱ्या कंसामध्ये एचा वर्ग वजा ए बी अधिक बीचा वर्ग, त्याच स्वरूपामध्ये हे आहे. मग त्या स्वरूपामध्ये हे आहे तर कसा याचा कशी फोड होईल पहा. ए याला धरा, बी ह्याला धरा. पहिल्या कंसात काय येईल मग? 783 अधिक 217. बघा, दुसऱ्या कंसात पहिल्या पदाचा वर्ग 783चा वर्ग वजा दोघांचा गुणाकार, दोन्ही पदांचा गुणाकार 783 गुणिले 217 इथं आपल्याला बसत नाही. अधिक 217चा वर्ग. शांत मनानं करा. कंस बंद. भागिले 783चा वर्ग वजा 783 गुणिले 217 अधिक 217चा वर्ग. हा एक कंस तयार झाला. हे पूर्ण कंस एका ह्याच्यात घेऊ. आता हा कंस आणि हा कंस सेम आहे. हा कंस कंस कॅन्सल झाला. काय शिल्लक राहिला? 783 अधिक 217 बरोबर आहे. 7 आणि 3 10ला 0, हातचा आला 1, 8 आणि 1 9, 1 10ला 0, हातचा आला 1, 7 आणि 1 8 आणि 2 10. येणार उत्तर काय असेल? 1000 असेल. हे गणित एवढं आपल्याला नित्य समीकरणाचे विस्तार पाठ असले तर तात्काळ लक्षात येते. पण अजून एक लक्षात ठेवा, अशा पद्धतीचे जर गणित आले, पहिल्यांदा तीन संख्यांचा गुणाकार, नंतर दुसऱ्या दोन संख्यांचा गुणाकार आणि खालची रचना अशा पद्धतीने जर आली असेल, जर प्लस आले असेल, जर अधिक आला असेल तर ह्या दोन संख्यांची सरळ सरळ बेरीज होते. 783 अधिक 217 इथंच, आणि इथं जर वजाबाकीचं चिन्ह आलं असेल तर खाली अधिकच 100% येते. अशा वेळेस काय करायची? 783 वजा 217. ही एवढी ट्रिक लक्षात ठेवायची. एवढ्या गणित दिसायला मोठे, पण मी सोडवून दाखवले. ट्रिक न केलं तर अशा पद्धतीने करायचं. धन्यवाद.